चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात चार ते पाच वर्ष टिकणारं चटपटे चटकदार गुळ घालून कैरीचं लोणचं. त्याकरिता मी या ठिकाणी पाच किलो कैरी दोन तासांकरिता पाण्यात भिजवून घेतली होती. असं केल्यामुळे कैरी नरम पडत नाही, त्यावरील कचरा आणि चीक देखील व्यवस्थित निघून जातो. फक्त एक काळजी घ्यायची ती म्हणजे कैरी चिरण्यापूर्वी अगदी छान अशा कोरड्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. सोबतच याचा देठाचा भाग देखील व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. एखादी कैरी जर ऑलरेडी पहिलेचीच फुटेल असेल, खराब असेल तर ती घ्यायची नाही, नाहीतर मग आपलं लोणचं जास्त काळापर्यंत टिकत नाही. संपूर्ण कैऱ्यांचा देठाचा भाग कट करून झाला की लगेचच या कैऱ्या आपल्याला अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहे, म्हणजेच याचे छोटे छोटेसे काप करून घ्यायचे. आता जास्त काळापर्यंत हे लोणचं बनवत असाल तर कैरी देखील व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. कैरी घेताना ही गावरान असावी, थोडीशी आंबट चवीची असावी. सोबतच हिच्या आतील जो गाभा आहे ना, म्हणजेच कोळीचा भाग, तो कडक झालेला असावा. आणि या कैऱ्या कापत असताना देखील बघा इतपत अशा फोडी करून घ्यायच्या, जास्त मोठ्याही नको आणि जास्त छोट्याही नको. या कैऱ्यांचा आतील गाभा कडक असल्यामुळे आपल्याला कैऱ्या अडकित्यानेच कापून घ्याव्या लागतात. हे लोखंडाचं असल्यामुळे, आंबट कैरी असल्यामुळे याला थोडासा काळपट रंग येतो कैरीच्या फोडींना, तो व्यवस्थित पुसून घ्यायचा. यावर थोडीफार घाण लागली असेल तर ती देखील पुसून घ्यायची. पुसून झालेल्या फोडी मी एखाद्या छान अशा कपड्यावर अंथरून टाकलेल्या आहेत, त्या दोन ते तीन तास सुकवून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे यातील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः नाहीसं होईल. फोडी सुकताय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. त्याकरिता एक मोठी आणि पसरट आकाराची परात घ्यायची. यामध्ये घालूयात अडीचशे ग्रॅम मोहरीची डाळ. जर ही डाळ तुमच्याकडे नसेल तर रेग्युलरची मोहरी मिक्सरला दळून देखील घेऊ शकता. आता घेऊयात शंभर ग्रॅम गावरान धने. साधारणतः वाटीने मोजले तर दीड वाटी हे भरतील. हे देखील आपल्याला मिक्सरला छान असे दळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पावडर तयार व्हायला हवी. पण जर तुमच्याकडे धना पावडर असेल रेडीमेड तर ती वापरली तरी देखील चालेल. आता घेऊयात अर्धा वाटी कच्ची बडीशोप. वजनी प्रमाणात साधारणतः चाळीस ग्रॅम असेल. यामुळे ना लोणच्याला टेस्ट फार छान येते, त्यामुळे आवर्जून घाला. बडीशोप देखील मिक्सरला एकदम बारीक स्वरूपात दळून घेतली. आता घेऊयात पंचवीस ग्रॅम मेथ्या, साधारणतः पाव वाटी. या देखील मिक्सरला छान अशा बारीक दळून घ्यायच्या आहेत, पावडर तयार करून घ्यायची आहे. यामुळे लोणच्याची पौष्टिकताही वाढते आणि त्यासोबत चवही छान येते. आता काही खडे मसाले घेऊयात. पाच ग्रॅम काळी मिरी, पाच ग्रॅम लवंग, सहा ते सात ग्रॅम हिरवी वेलची आणि चार इंच दालचिनी. या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही थोड्या प्रमाणात कमी अधिकही करू शकता. या पद्धतीने हे देखील मिक्सरला छान असे बारीक दळून घेतले. जेवढी शक्य आहे तेवढी पावडर तयार व्हायला हवी. आता घेऊयात लसूण.
वजनी प्रमाणात साधारणतः अडीचशे ग्रॅम असेल. हा कमी अधिक प्रमाणात घेतला तरी देखील चालणार आहे. याची देखील छान अशी पेस्ट तयार करून घेतली. लसूण दळत असताना तो खराब नसावा, यामध्ये पाण्याचा अंश देखील जाऊ द्यायचा नाहीये. हे झाले आपले टेस्टिंगचे मसाले. आता तिखटपणाकरिता यामध्ये घालूयात मध्यम तिखट असलेलं लाल तिखट, साधारणतः अडीचशे ग्रॅम घेतलंय. जर तुमचं लाल तिखट जास्त तिखट असेल तर ते कमी प्रमाणात घेतलं तरी देखील चालणार आहे. सोबतच लोणच्याला छान रंग येण्याकरिता पन्नास ग्रॅम काश्मीरी लाल तिखट घेतलंय. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण लाल तिखटामुळे ना लोणच्याला रंग अगदी विकतच्या लोणच्यासारखाच येतो. आता पाच किलो कैरीच्या लोणच्याकरिता अर्धा किलो मीठ घेतलंय. सोबतच पाव वाटी साधारणतः वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम हळद घेऊयात. हे संपूर्ण मसाले असतील, खडे मसाले असतील, या पद्धतीने परातीमध्ये गंज घालून ठेवायचे. याचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. आता गॅसवर एक खोलगट कढाई गरम होण्याकरिता ठेवली आहे. यामध्ये घालूयात सव्वा किलो रिफाईंड तेल. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या रिफाईंड तेलाचा वापर या ठिकाणी करू शकता. कच्चं तेल वापरणं शक्यतो टाळायचं, कारण कच्च्या तेलामुळे बऱ्याचदा लोणचं हे खराबही होऊ शकतं. तर मी घेतलेलं हे तेलाचं प्रमाण अगदी अचूक आहे. यापेक्षा कमी तेल वापरू नका, कारण तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. यामुळे आपलं लोणचं जास्त काळापर्यंत टिकतं. तर हे तेल मी अगदी छान असं कडकडीत गरम करून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये लसणाची एक पाकळी टाकली. ही पाकळी बघा जरा वेळानंतर लाल झाली. आता गॅस बंद करूयात आणि तेल गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. लगेच यामध्ये घालूयात एक किलो बारीक चिरलेला गूळ. हा गूळ तेल गरम असतानाच घालायचा आहे, ज्यामुळे गूळ पटकन वितळतो. आणि आणखी एक म्हणजे गूळ टाकत असताना जर असा जपून टाकायचा आहे, कारण तेल फारच कडकडीत गरम आहे, ते साईडला उडू शकतं. आता हे गूळ घातल्यामुळे कैरीचं लोणचं छान असं चटपटीत चवीचं लागतं, पण काही जणांना या पद्धतीचं लोणचं आवडत नाही, त्यांना रेग्युलरचं तिखटच लोणचं आवडतं. तर त्यांनी ना फक्त तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. म्हणजे साधारणतः मी सव्वा किलो तेल वापरलं तर त्यांनी दीड किलो वापरलं तरीही चालेल. आणि तिखटचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे साधारणतः मी अडीचशे ग्रॅम लाल तिखट घातलंय तर तुम्ही दोनशे ग्रॅम किंवा दोनशे पंधरा ग्रॅम लाल तिखट घेऊ शकता. तर बघा गरमागरम तेलामध्ये गूळ घातल्यामुळे तो पटकन विरघळला गेलाय. आता तेल थोडंसं नॉर्मल गरम आहे, त्यावेळेला यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूयात. आता संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तेल आपलं मध्यम गरम झालंय. आता यावेळेला आपल्याला हे तेल चमच्याने थोडं थोडं करून या संपूर्ण मसाल्यांवर घालायचे. यामुळे आपले मसाले व्यवस्थित असे भाजले जातील, यांतील कच्चेपणा दूर होईल. सर्वात अगोदर तेल थोडंसं गरम असताना सगळ्यात पहिले लसणावर घालायचे, कारण लसणातील पूर्णतः मॉइश्चर निघून जायला हवा, लसूण व्यवस्थित परतला जायला हवा. त्यानंतर खडा मसाल्यांवर, हळदीवर, लाल तिखटावर आणि उरलेल्या संपूर्ण साहित्यांवर एक एक करून हे तेल घालायचे. यामुळे इतर मसाल्यांमधील देखील कच्चेपणा पूर्णतः नाहीसा होईल, दूर होईल आणि लोणचं देखील जास्त काळापर्यंत टिकेल, चविष्ट बनेल.
तर बघा, गुळावर तरंगलेलं संपूर्ण तेल मी या मसाल्यांवर व्यवस्थित असं पहिले घालून घेतलं. आता नंतर हा गुळ देखील या मसाल्यांवरच टाकलाय. आता संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. काही वेळेला गुळाच्या थोड्याफार गाठी शिल्लक राहतात, त्या व्यवस्थित वितळत नाही, तर अशा वेळेला काहीच हरकत नाहीये. जसजसं लोणचं मुरत चालेल तसतसं या गुळातील खडे देखील व्यवस्थित असे मुरले जातील, वितळतील. तर बघा, संपूर्ण साहित्य छान असं एकजीव झाल्यानंतर आपला या ठिकाणी लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. रंगही सुरेख आलाय, चटपटीत तयार झालाय. आता हा मसाला छान असा थंड करून घेऊयात. तर साधारणतः तीन ते चार तासानंतर आपल्या या लोणच्याच्या फोडी देखील व्यवस्थित अशा सुकलेल्या आहेत. या मी एका टोकरीमध्ये भरून घेते. यापेक्षा हे लोणचं जर जास्त सुकवलं ना तर याची जी साल आहे ती थोडीशी वातडल्यासारखी होते. यामुळे आपलं लोणचं रसरशीत लागत नाही. आणि जर लोणचं अजिबात सुकवून घेतलं नाही तर त्यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि यामुळे लोणचं लवकर खराब होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे ही स्टेप करणं फारच गरजेचं आहे. एवढ्या वेळामध्ये आपला मसाला देखील छान असा थंड झालेला होता. मी तो व्यवस्थित असा फॅन खाली ठेवला होता आणि एक दोन वेळेला हलवून देखील दिलेला होता. आता हा संपूर्ण मसाला या कैरीच्या फोडींवर टाकून घेऊयात आणि दोनही साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे आपला हा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित एकदम छान असा थंडच व्हायला हवा. कोमट किंवा गरम असताना हा लगेच लोणच्यामध्ये घालायचा नाही. असं केल्यास लोणच्याच्या फोडींना पाणी सुटतं आणि यामुळे लोणचं लवकर खराब होऊ शकतं. लोणचं घालत असताना आपण जेवढे काही साहित्य घेतलेले आहेत, जेवढे काही भांडे वापरले आहेत ते संपूर्ण कोरडे असावे. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश नसावा. यामुळे देखील लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यावर एखादं उपरणं म्हणजेच पंचा बांधून देतीये. एखादं कोणतंही सुती कापड तुम्ही बांधून ठेवू शकता. आता हे आपल्याला रात्रभराकरिता असंच ठेवून द्यायचंय. यामुळे लोणचं व्यवस्थित मसाल्यात मुरेल. तर दुसऱ्या दिवशी बघा, मी हे सोडून तुम्हाला दाखवते. आपल्या या लोणच्याला किती छान असं तेल सुटल्यासारखं दिसतंय. रंगही अगदी परफेक्ट आलाय. पहिल्या दिवशी तुम्हाला हे लोणचं फारच कोरडं दिसत होतं, तर आज अगदी मस्त असं रसरशीत दिसतंय. हे तुम्ही थोडे दिवस असंच एखाद्या टोकरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे दिवसातून तीन ते चार वेळेला हलवून द्यायला सोपं पडेल. आणि जर तुम्हाला एखाद्या बरणीमध्ये भरायचंच असेल तर ती बरणी देखील थोडीशी मोठ्या साईजची भरा, ज्यामुळे आपल्याला ते हलवून द्यायला सोपं पडेल. हे स्टोअर करताना देखील थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं लोणचं वापरायचंय तेवढंच एखाद्या बरणीमध्ये काढून ठेवायचंय आणि उरलेलं लोणचं एखाद्या मोठ्या आकाराच्या बरणीमध्ये ठेवायचं.
असं केल्यामुळे जास्तीच्या लोणच्यामध्ये पाण्याचा अंश जात नाही, अन्नाचा एखादा कण जात नाही आणि ज्यामुळेच आपलं लोणचं जास्त काळापर्यंत टिकतं. तर तुम्ही मी सांगितलेली या टिप्स नक्की वापरून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स फॉलो केल्या, नीट ऐकल्या असतील, लक्षात ठेवल्या असतील तर तुमचं लोणचं वर्षभर काय अगदी पाच वर्ष देखील जसून तसंच राहणार ही माझी खात्री आहे. कारण या लोणच्यामध्ये मी भरपूर साऱ्या अशा टिप्स दिलेल्या आहेत ज्या यापूर्वी तुम्ही कधी ऐकलेही नसतील. आता भरपूर जणांना लोणचं हे नवीन जोपर्यंत असतं ना तोपर्यंतच खायला आवडतं, जास्त मुरलेलं लोणचं खायला आवडत नाही. अशांकरता देखील माझ्याकडे एक खास टिप्स आहे. त्यांनी हे लोणचं पंधरा दिवस वर ठेवायचे, व्यवस्थित असं मुरू द्यायचं आहे. मग नंतर त्यातील जेवढं तुम्हाला लोणचं आत्ता सध्याला खायचं आहे तेवढंच वर ठेवा आणि शिल्लक राहिलेलं लोणचं फ्रीजमध्ये ठेवून द्या. असं केल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेल्या लोणच्याचा रंगही बदलत नाही, चवही बदलत नाही आणि ते अगदी ताजंच वर्ष ते दोन वर्ष राहतं. त्यामुळे तुम्हाला कधीही ताजं लोणचं खावंसं वाटलं तर ते लोणचं तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.